Aurangabad Dhule महामार्गावरील कन्नड घाटात दरड कोसळून अनेक गाड्या चिखलात अडकल्यात. रस्ता पूर्णपणे बंद झाला असून नागरिक सुद्धा घाटात अडकल्याचं चित्र आहे. तर कन्नड घाटात प्रशासनाकडून मदतकार्य जोरात सुरू आहे. घाटात अजूनही पाऊस सुरूच असल्यानं नागरिकांनी चाळीसगाव मार्गे औरंगाबाद जाण्यासाठी इतर मार्गाने प्रवास करण्याचं आवाहन पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, मी पी एस I Bhagwat Patil, महामार्ग सुरक्षा पथक चाळीसगाव. सर्व जनतेला माझे आव्हान आहे की अ, कन्नड घाटात खूप मोठ्या प्रमाणात दरड कोसळलेले आहे, तरी कृपा करून नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी कन्नड घाटात येऊ नये. त्यांना जर औरंगाबाद जायचं असेल तर त्यांनी नांदगाव मार्गे जावे आणि औरंगाबादकडून जर यायचं असेल तर त्यांनी जळगाव मार्गे यावे. ही सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे.